उपजिल्हा रुग्णालय व्हायला पाहिजे होतं, ते का झालं नाही?
नाही काय टेंभुर्णीत नाही काय?
कुठं आहे, कुठं आहे?
बर, मग इथले दवाखाने जायचं म्हणलं कुठं, कुठल्या भागात जावं लागतंय?
अहो, इंदापूरला जायचं, अकलूजला जायचं,
म्हणजे इथली लोक दुसऱ्या ह्या तालुक्यात जायचं दवाखान्यासाठी, पण टेंभुर्णीत नाही सोय.
दुसऱ्या तालुक्यात जायचं दवाखान्यासाठी. नाही,
काय म्हणायचं आहे, मोहोळचे आमदार यांनी 2700 कोटी निधी आणलाय, सांगोल्याचे आमदार 3-3.5 हजार कोटी आणलाय. मग हे दोन्ही बाजूचे आमदार, हे आमदारांनी एवढा कोटी निधी आणलाय, मग ह्या आमदारांनी 400-500 कोटी निधी आणला असं देखील म्हटलं जातंय.
हम्म. हम्म.
एवढं कमी का निधी असा? तालुक्याचा विकास करणारा नेता कोण आहे?
माझ्या नजरेत एकच माणूस, अभिजीत आबा पाटील,
हां, तुम्ही दादाचा फॅन दिसता, दादा तुम्हाला विचारतोय, आमदारनं किती कोटी निधी आणला मग गावात?
हो. आता ते ती काय माहीत नाही ते ते आपल्याला ते एवढे
गावातलं राहू द्या, तालुक्यात किती आणलाय?
ते आमचं बघा महाडिक वस्तीचा रस्ता, जर तुम्ही आमच्या वस्तीवर आला हो तर माघारी यायला तुम्हाला दुसरा रस्ता हुडकावा लागतोय.
हां, चव्हाणवाडी गावाचं राजकारण कसं आहे?
बरं आहे.
कोणासाठी बरं आहे?
रणजित भाई, रणजित भाई.
हां, रणजित भैया.
की जिल्ह्यात एक आबांपेक्षा म्हणजे त्यांच्यापेक्षा एक रुपया वाढवून देणार.
हां,
आबा काय म्हणले, एक रुपयापेक्षा मी 2 रुपये वाढवून देतो अजून.
बर.
हा, एक रुपया ह्याने दिला ना, मी 2 देतो वाढवून, पण दादानी दर जाहीर केला पाहिजे.
हां, असं चालतंय का हे?
चालते
वडील झाले की मुलगा, मुलगा झाल्यानंतर ती परत
चालते चालते. आपल्याला व्यक्ती चांगला आहे, आपल्याला अडचण काय नाही, विकास करते ते, चालायला काय ना.
दुसऱ्याला संधी द्यायला नको का? नको.
एवढ्या वर्षी आम्हाला 2,500वर कधीच भाव गेला नाही ऊसाचा. तर
बरं, असेच वाटायला लागले की अभिजीत आबा पाटील हे नौके असल्यासारखे आहेत, पण प्रत्येकाच्या तरुणामध्ये काही लोकांमध्ये अभिजीत आबा पाटील, अभिजीत आबा पाटील यांची एवढी क्रेज का टेंभुर्णी सुद्धा? हां,
दादांनी एक साधा फोन कॉल रिसीव्ह केलेला नाही जनतेचा.
बर बर, थांबा थांबा, तुम्ही काय म्हणा, थांबा थांबा थांबा.
तुम्ही काय म्हणता ह्यांना जा विचारायचा, काय विचारायचं दादांना सांगा बरं तुम्ही.
हां हां हां,
हां, एवढं सगळे बोलतात आता <laughs> मित्रात म्हणलं तरी काय हरकत नाही.
मग हे मित्र आहेत का तुमचे? बरं, तुम्ही मित्र आहेत आता तिकडं रणजित भाया म्हणते, तुम्ही दादांच्या विरोधात आहे, नेमकं काय कोणाची हवा आहे टेंभुर्णी सध्या?
त्यामुळे हवा सध्या तर अभि दाबाजी बाबा.
का अभिजित कारण टेंभुर्णीचं कोणासाठी बरं आहे?
बरं आहे दादांसाठी.
दादा.
हां,
बर, आता दादा तर आमदार केलं नाही म्हणते ती आता.
मुलगा नाही आहे त्यांचा.
अभिजित आबा एक असं काहीतरी वेगळं व्हिजन राबवतील जर ते आमदार झाले, निवडून आले तर. त्यामुळं एक आश्वासक चेहरा म्हणून तरुणांना त्यांच्याकडे पाहतात.
अभिजीत आबा दादा शिंदे 6 टर्म आमदार आहेत घ्यावं, आज कसं म्हणताय?
सगळ्यात हाय तर हाय तर पण सगळ्या लोकांचं तोंडात नाही मी ऐकतोय बदल पाहिजे, बदल पाहिजे म्हणते.
हां, नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या माढा मतदारसंघातील टेंभुर्णी या गावात मी उभा आहे. तसं पाहता टेंभुर्णी हे गाव माढा मतदारसंघातील सर्वात मोठं असल्याचं देखील बोललं जातं आहे. आता माझ्यासमोर जे काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याबद्दल आपण याची माहिती घेऊया की नेमका आमदार कोण असावा, कसा असावा आणि नेमकं ह्या मतदाराची पार्श्वभूमी काय आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. या जो संपूर्ण टेंभुर्णी परिसर, काय नाव काय आपलं?
माझं नाव बाबासाहेब महाडिक.
महाडिक. बरं, गाव टेंभुर्णी.
टेंभुर्णी. होय.
कोणाची हवा आहे टेंभुर्णी सध्या?
त्यामुळे हवा सध्या तर अभि दाबाजी बाबा.
का अभिजीत आबा तर नवीन आहेत की आता?
नवीन पण दर बीर उसाला आम्ही शेतकरी माणसं आहे, आम्हाला काय घेणं नाही कुणाचं. आम्हाला जी दर देईल व्यवस्थित ही ती आम्हाला, बाकीचं काय घ्यायचं नाही.
बर, मग एवढ्या वर्षी नव्हतं का दर तुम्हाला?
बाकी नव्हतं की या वर्षी, एवढ्या वर्षी आम्हाला 2,500वर कधीच भाव गेला नाही उसाचा तर आतापर्यंत विचार.
बरं, आत्तापर्यंतचा इतिहास पाहता. बर, मग
आबा आल्यापासून चांगला दर मिळाला आम्हाला, 3-3,500 रुपये. आबा आता 3,500 दर जाहीर केला आबाने.
हां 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 बर, कसं आहे राजकारण, कसं आहे टेंभुर्णीचं?
त्यासाठी आबाचं आता सगळ्या टेंभुर्णीत राजकारण आहे म्हणून 70-80% आबा होतील बघा.
70-80%.
होय, एवढी हवा आहे प्रत्येका तोंडात आबाच आहे, दुसरं काय
आपण बबनदादा शिंदे 6 टर्म आमदार आहेत घ्यावं, आज कसं म्हणताय?
हाय तर पण सगळ्या लोकांचं तोंडात नाही मी ऐकतोय बदल पाहिजे बदल पाहिजे म्हणते ते.
हां,
<laughs> हं, 100% होणार.
बर, होईल का बदल? पण भैयाला तिकीट दिले आता आता बबनदादाने, मग काय होईल मग?
हां, नाही नाही, आबाच सगळ्या तोंडात आबा येते बघा. आम्ही तर ऐकून आहे सगळ्या तोंडात आबी दाबा आबी दाबाच म्हणते सगळेजण.
बर
आबाला आमदार काय म्हणते ती. त्यावेळी आबानी गेल्या वर्षी आबामुळे उसाला दर जास्त वाढवून मिळाला आणि आता इथून पुढे आबानीच वाढवला दर बी उसाचा.
बर बर बर
हां, आमचं काय दुसरं काय काम नसते, आमचं काय दुसरं काम आहे तेव्हा, एवढंच काम आमचं.
हां, ऊसाला भाव दिला की आमदार.
बाजार काय मग काय शेतकऱ्या दुसरं काय समस्या आहे त्याला?
बर, रस्ते पाण्या बस 6 टर्म इथं रस्त्या बिस्त्याची काय अवस्था इथल्या?
काय नाही रस्ते आमचं बघा, महाडिक वस्तीचा रस्ता जर तुम्ही आमच्या वस्तीवर आला हो तर माघारी यायला तुम्हाला दुसरा रस्ता हुडकावा लागते.
हां, बर, तुम्ही विचारला गेला नाही का आमदारला?
असला रस्ता झाला आमचा जायचं, एवढी आपदा आहे आमच्या रस्ते. का विचारून तरी काय, आपण एवढं सर्वसामान्य माणसाचं पोचलं असतं तिथपर्यंत काय आहे का ना?
बर,
हां, गेलं तरी कोणी का एवढं मंजूर झाला आहे, येईल तुमचा रस्ता होईल असंच उडाउडीची उत्तर सगळी प्रत्येक वेळेला.
हां हां
आमच्या वस्त्याला जर तुम्ही एकदा येऊन बघा, जरा सिटिंग काढून दाखवा सगळ्या लोकांना कसं झाले बघा रस्ते.
हां,
आम्हाला जायला तसं जायचं माणसात ते गुडघे एवढ्याला खड्डे आहेत सगळे.
बर. पण आता मला काय म्हणायचं आहे, मोहोळचे आमदार यांनी 2700 कोटी निधी आणलाय, सांगोल्याचे आमदार 3-3.5 हजार कोटी आणलाय. मग हे दोन्ही बाजूचे आमदार, हे आमदारांनी एवढा कोटी निधी आणलाय, मग ह्या आमदारांनी 400-500 कोटी निधी आणला असं देखील म्हटलं जात आहे. एवढं कमी का निधी असा? ही बरोबरच आहे का असं?
त्याचं काय आपल्याला वरच्या राजकारणात आपल्याला एवढं काय सांगू शकणार ना, बरोबर आहे.
बरं, ते जाऊ दे, आपण दुसऱ्यांना प्रश्न विचारूया, हाच प्रश्न दुसऱ्यांना विचारूया. या इकडं, नाव काय आपलं? नाव काय आपलं?
श्रीखंडे, शहाजी श्रीखंडे, मिटकलवाडी.
गाव कुठलं? गाव गाव विठ्ठलवाडी, माढा मतदारसंघात येते ना?
हां,
बर, कसं आहे राजकारण टेंभुर्णीचं, कोणासाठी बरं आहे?
बरं आहे की दादांसाठी.
दादा.
हां,
बर, आता दादा तर आमदार केलं नाही म्हणते रे आता.
मुलगा नाही आहे त्यांचा, भैयासाहेब.
बर, मग हे बदल हवाय बदल हवाय सगळे जर म्हणते मग.
हां, कशाचा बदल आहे, चांगला माणूस आहे ते, विकास करते सगळं दादा.
बर बर, मग तू उसाचा रेट आतापर्यंत दिला नाही अभि
मिटकलवाडी 70% 90% मतदान होतं आमचे.
99%, 90% का 99%?
हो, 99%.
कुठलं गाव?
मिटकलवाडी, माढा तालुका.
मिटकलवाडी. किती आहे लोकसंख्या, किती आहे?
दत्तकच घेतलं आहे दादानं दत्तक घेतलेलं गाव आहे.
आहे का विकास तर केला आहे का?
हो, भरपूर विकास राहिलंच नाही काय करायचा दिन, सगळं क्लिअर
बर, रस्ते बिस्ते काय? बर, ऊसाचं काय प्रश्न काय?
चांगला आहे. ऊस सगळं दादालाच असतो आमचं.
बर, आता तुम्ही दादाचा फॅन दिसता, दादा तुम्हाला विचारतोय, आमदारनं किती कोटी निधी आणला मग ठीक गावात?
हो, आता ते ती काय माहीत नाही. ते ते आपल्याला ते एवढ्या वर लेवलला काय जात नाही.
गावातलं राहू दे, तालुक्यात किती आणलाय? असं आहे.
ते बंधुराज असते, सरपंच भाऊ आहेत आमचं, त्यांना माहिती आहे.
बरं बरं, तुमचं त्या गावात त्या सरपंच आहेत काय?
हो हो, नवरा बायको सरपंच आहे.
बरं बरं, नाही बर
सरपंच महिला आहे आणि पती डेपुटी.
हां, बर.
हां
मग काय, मग जाताच का परत?
हो, दादा दादा.
हा, मग ते काय तो त्यांच्या विरोधात जायला लागले की सगळं, ते म्हणते ना भाजपमध्ये आहेत, भाजपमध्ये आहेत.
ए बघ, कालवा असतो हो.
हां,
जशी गाडी गतीला लागेल तसे इकडे वळत असते दादांकडे.
बर. मग ते आता जी तुतारी जिल्हा हवाय म्हणते तिकडे माढा, एवढं मतदान आता ते गेले की आता लोकसभेला आता
कशात तरी हवा. काय नसतं, लक्ष दिलं नव्हतं म्हणून गेलं, आता जात असतं काय रिकामं सोडलं होतं हो.
कोणी लक्ष दिलं नाही. बर, हां, म्हणजे भाजपला सोबत नव्हतेच का बबन दादा?
काय करते ते बघायचं होतं ना प्रत्येक गावात. नाही, बबन दादा
हां, भाजप सोबत नव्हते का बबन दादा लोकसभेला?
होतं की, पण ताईट धरलं नाही ना गाववाल्याने कुठल्या असे.
बर बर, मग यंदा मग काय?
हां, दादाच.
बर, ते असं चालतंय का हे?
चालते
वडील झाले की मुलगा, मुलगा झाल्यानंतर ती परत
चालते चालते. आपल्याला व्यक्ती चांगला आहे, आपल्याला अडचण काय नाही, विकास करते ते, चालायला काय ना.
दुसऱ्याला संधी द्यायला नको का? नको.
हाय ती तोपर्यंत काम व्यवस्थित होती ती, काय काय संधी देऊन तर काय
आता पण रणजित भाईचं पोरगं येतं की परत आता काय तर रणजित भाईचं पोरगं येईल आता परत आमदार केला.
कुठं. हां, मग काय दावा व्यवस्थित वागल्यावर त्यांना बी करायचा आमदार, काय द्यायला दावा.
बर बर, ये इकडं.
हां, ठीक आहे.
काय तरुण आहेत आता इकडं आपल्यासोबत. आता काय नाव का तुमचं? नाव सांगा मला, तुमचं नाव सांगा.
बघा आमचे आम्ही कारखान्यात आहे त्याच्यामुळे.
हां हां, बोला. हां, नाव तर सांगा, काय विचारू नका. हां, नाव सांगा मला, नाव सांगा. हां, प्रवीण गाव कुठलं?
प्रवीण टेकाळे. टेकाळे. चव्हाणवाडी. चव्हाणवाडी.
चव्हाणवाडी. कुठं आलं? इथनं लांब आहे? किती लांब आहे?
5 किलोमीटर आहे इथून.
5 किलोमीटर आहे. बर, कसं आहे चव्हाणवाडी गावाचं राजकारण कसं आहे?
बरं आहे.
कोणासाठी बरं आहे?
रणजित बाया.
हां, रणजित भैया.
रणजित बाया.
बर, मग आता यंदा तालुक्यात काय होईल मग आमदार केला?
रणजित बाया येतील.
रणजित भैया. बर, होईल का बदल मग यंदा? काय नाही होणार?
होय, नाही.
आपण ते आता ते तुतारीची हवा आहे म्हणते तिकडे सगळे.
लाजाविषयी नाही, काय करा तिकडे घ्या.
तुतारीची हवा म्हणते सगळे आता इकडे.
नाही, घ्या तिकडे. आम्हाला कसं आहे,
बरं बरं, चला. बरं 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 बरं, ऊस आहे का तुमचा?
तसं नाही, आम्ही कामाला त्यांच्याकडे आहे त्याच्यामुळं.
मग असं आहे, कामाला त्यांच्याकडे आहे काय तुम्ही? मग त्यांचंच कामाला, मग त्यांचंच बोलावं लागणार आहे. बरं, तुमचं सांगा, तुमचं नाव काय?
सागर रमेश महाडिक पाटील,
महाडिक पाटील, गाव टेंभुर्णी.
टेंभुर्णी प्रॉपर.
बर, कसं आहे टेंभुर्णी, कुणाची हवा आहे?
आता एक सांगायचं झालं तर सांगू का, 30 वर्ष झालं बबनदादाकडे सत्ता आहे.
हां हां, 6 टर्म. हां, बर.
6 टर्म झाले. 6 टर्ममध्ये तालुक्याचा वैयक्तिक त्यांच्या गावाचा काय विकास झाला आहे का? गावाचा, ह्या तालुक्याचा. आता टेंभुर्णीतला रस्ता झाला आहे, रस्ता झाला आहे पण कधी झाला?
हां
आत्ता झाला, गेल्या एक 2-4 वर्षापूर्वी. मग दादांनी ह्याच्या आधी का केला नाही?
हां हां.
मग आता वाड्या वस्त्यावरचे गोरगरीब आहेत, त्यांच्यासाठी दवाखान्याची सोय नाही.
उपजिल्हा रुग्णालय व्हायला पाहिजे होतं, ते का झालं नाही?
नाही काय इथं टेंभुर्णीत नाही काय?
कुठं आहे, कुठं आहे?
बर, मग इथले दवाखान्यात जायचं म्हणलं कुठं कुठल्या भागात जावं लागतंय?
अहो, इंदापूरला जायचं, अकलूजला जायचं,
म्हणजे इथली लोक दुसऱ्या ह्या तालुक्यात जायचं दवाखान्यासाठी, पण टेंभुर्णीत नाही ही सोय.
दुसऱ्या तालुक्यात जायचं दवाखान्यासाठी. नाही नाही नाही, काय सोय नाही, काय सोय नाही.
बर
पण यांनी एखादी शिक्षण संस्था काढली का मोठी?
बर.
काय केलं आहे का जनतेसाठी?
संस्था म्हणजे मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही.
नाही नाही, काहीच नाही, काय नाही, काय काय नाही, काय नाही, काहीच विकास नाही केला. पण यांनी एवढं 30 वर्षात फक्त उसावर राजकारण केलं.
तर मला काय म्हणायचं आहे, तुम्ही आता मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेज सांगताय, शेजारच्या तालुक्यात पंढरपूर तालुका आहे, तिथं 4-4 5-5 इंजिनिअरिंग कॉलेज आहेत.
हं, हं, हं. हं, हं. अहो आहे ते की मग ह्यांनी का केलं नाही आमच्या तालुक्यात, असं माझा प्रश्न आहे.
तुम्ही विचारायला गेल नाही का? तुम्ही आता तरुण आहे, बेरोजगार आहे.
अहो <laughs>
हां
आजपर्यंत दादांनी एक साधा फोन कॉल रिसीव्ह केलेला नाही जनतेचा.
हां. बर बर.
तुम्ही काय म्हणता ह्यांना जा विचारायचा, काय विचारायचं दादांना सांगा बरं तुम्ही.
थांबा थांबा, तुम्ही जाऊ नका, थांबा थांबा थांबा. हां हां हां.
हां, एवढं सगळे बोलतात आता <laughs> मित्रात म्हणलं तरी काय हरकत नाही.
मग हे मित्र आहेत का तुमचे?
<laughs>
बरं, तुम्ही मित्र आहेत आता इकडं रणजित भाया म्हणते, तुम्ही दादांच्या विरोधात आहे, नेमकं काय?
आता दादांच्या विरोधात म्हणजे कसं आहे, जनतेला विकास पाहिजे.
बर,
हां, आम्हाला विकास द्या. तुम्ही 30 वर्षात 6 टर्म घेतली, काय का विकास केला?
कोण आहे आता इकडं तुमच्या तालुक्याचा विकास करणारा नेता कोण आहे?
माझ्या नजरेत एकच माणूस, अभिजित आबा पाटील.
हां बर.
आबांचं एवढं कार्य सुपर आणि जबरदस्त आहे. आता कालचंच त्यांची वार्षिक सभा काहीतरी झाली, त्या सभेत विठ्ठल कारखान्याची बरोबर सभेत यांनी काय सांगितलं दादांनी की जिल्ह्यात 1 आबांपेक्षा म्हणजे त्यांच्यापेक्षा 1 रुपया वाढवून देणार.
हां हां, त्या विठ्ठल कारखान्यावर. हां हां.
आबा काय म्हणले, 1 रुपयापेक्षा मी 2 रुपये वाढवून देतो अजून.
बर.
1 रुपया ह्यांनी दिला ना, मी 2 देतो वाढवून.
हां.
पण दादांनी दर जाहीर केला पाहिजे. आता आमच्या आबांनी कसा 3500 जाहीर केला आहे, ह्यांनी 1000 करावा, 2000 करावा, 5000 करावा, काय नाही केला.
बर. केलं नाही का जाहीर? मग 1 रुपया जास्त होऊन देतो म्हणले.
हां, पण किती 1000, 2000, 3000पेक्षा जास्त, कितीपेक्षा जास्त का 2000 1 रुपया वाढवून देणार?
बर बर.
तसं आमच्या आबांनी जाहीर केला तर.
टेंभुर्णी आता जे हे जे आहे, कुणाचं वर्चस्व आहे आता टेंभुर्णीत?
अभिजित आबा, दुसरं कोण आहे दादा?
बर.
आबा
अभिजित आबा तर नवीन आहेत हो.
कसं नवीन म्हणता तुम्ही?
हां.
आता मुलाखत घेतायस, तुम्हाला बऱ्यापैकी जाणवलं असेल आबांची हवा किती आहे.
बर
आम्हाला हे बघा, आम्हाला काय घराणेशाही नको आहे आता.
बर.
युवा वर्गाला पूर्णपणे नवीन माणूस पाहिजे.
पण आहे का त्यांचं कार्य तर आहे का? म्हणजे असं रणजित भैया कार्य करतील का असं वाटतंय का तुम्हाला?
100% आहे हो.
तालुक्याचा समजा रणजित भैया निवडून आले तर तालुक्याचा विकास होईल असं वाटतंय?
हां, कसा होईल? वडिलांनी केला नाही मला मुलगा करणार का?
हां.
असं थोडीच आहे, नाही होणार नाही.
नाही होणार नाही. बर.
अहो रणजित भाई आत्ता कुठं हे एक वर्ष म्हणलं तरी काही हरकत नाही, वर्षापासून ॲक्टिव्ह झालेत. पहिलं होते की ॲक्टिव्ह एवढे?
हां.
हां, हे उगा त्यांचं काय दडपशाही चालू आहे विषय.
बर
पण कारखानदारी हे विषय आता कारखान्यात बऱ्यापैकी हेच कामगार ते कारखान्याचाच माणूस होता ना, त्यामध्ये बोलला नाही ना, असा विषय असं नाही चालत.
बर. हां. बर. मग ते कारखान्यामध्ये एखादे 4 कारखाने झाले की.
कशा जेव्हा झाले हे आमदारकी जेव्हा झाले ना, दुसरा काय विषय?
बर.
हां,
तुम्ही जर जनतेचा विकास केला असता, आज तालुक्याचा विकास केला असता, तर आज ही वीज दिवस वेळ झाली नसते ना तुमच्यावर एवढी म्हणजे हे असं फिरायची किंवा हे करायची.
बर, होईल का बदल? होईल का?
100% होणार, आवाज आमदार होणार 100%.
होणार. आवाज. बर, काय नागरिक आता आपल्या सोबत आहेत. या इकडे, तरुण आहे जरा इकडे. काय करताय? नाव काय आपलं?
विष्णू गायकवाड.
कुठं चाललं?
थांबलो जरा, मित्र यायला लागलो होतो, थांबलो होतो.
कुठल्या गावचे?
इथंच प्रॉपर टेंभुर्णी.
प्रॉपर टेंभुर्णी. बर, काय कुणाचा बोलबाला आहे टेंभुर्णीत? कुणाची हवा आहे?
आता तसं तर बघितलं तर चर्चा म्हणजे तरुणाईमध्ये तर सध्या अभिजित आबाची जरा जास्त क्रेज दिसते. म्हणजे कसं,
मला एक विशेष वाटायला लागले की अभिजित आबा पाटील हे नौके असल्यासारखे आहेत, पण प्रत्येकाच्या तरुणामध्ये काही लोकांमध्ये अभिजित आबा पाटील, अभिजित आबा पाटील यांची एवढी क्रेज का टेंभुर्णी सुद्धा?
कारण तरुणांना असं वाटतं की अभिजित आबाकडं एक व्हिजन आहे, असू शकतं की जे तरुणांसाठी असू द्या, म्हणजे रोजगार सध्या एवढे बेरोजगारी आहे आणि आतापर्यंत जर असेल MIDC तो विषय वेगळा, परंतु तरुणांना अपेक्षित जो काय रोजगार पाहिजे त्या दृष्टिकोनातून अभिजित आबा एक असं काहीतरी वेगळं व्हिजन राबवतील जर ते आमदार झाले, निवडून आले तर.
हां हां हां, बर बर,
त्यामुळं एक आश्वासक चेहरा म्हणून तरुणांना त्यांच्याकडे पाहतात, अभिजित आबा पाटलांकडे.
अभिजित आबा पाटील. बरं, इथे जो MIDC आहे, MIDCमध्ये किती कंपनी आहेत?
येस, कंपन्या बऱ्यापैकी कंपन्या आहेतच, पण कसं कसं आहे माहिती आहे का, कधी कधी काय होतं की बऱ्यापैकी कंपन्यांमध्ये बाहेरच्या राज्यातून स्टाफ भरला जातो. काही अशा कंपन्या पण आहेत की जिथं लोकलला प्राधान्य दिलं जात नाही, अशा पण कंपन्या, त्यामुळं होऊ शकतं काहीतरी अभिजित आबा काहीतरी करतील असं वाटतं तरुणांना, त्याच्यामुळे त्यांची क्रेज आहे.
हां,
म्हणजे त्यांना असं वाटतं की अभिजित आबा आमदार वगैरे व्हावे.
बरं, ते राजकारण जाऊ द्या.
ठीक आहे. हां,
गावाचा तुमच्या टेंभुर्णीचा विकास झाला आहे का?
जसं मी तर जसं मला समजतंय, जसं हळूहळू लहान होतं तसं तसं मोठा होतोय, तसं तर मला वेगळं काय दिसत नाही चित्र.
हां हां, बर,
म्हणजे थोडक्यात ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, त्यांच्यासाठी एखादं मोठं गार्डन असावं असं प्रत्येकाला वाटतं ना, की आपल्या एवढं आता एवढं हायवेच्याकडंच गाव आहे, मग ते 100% ते विकसित होणं गरजेचं होतं, ते झालं नाही आहे.
हां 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 हां, बर,
गावामध्ये आपल्या एक हॉस्पिटल आहे, सरकारी रुग्णालय आहे, पण कधी कधी त्याची अशी दुरवस्था आहे की कधी कधी गोळ्या औषध
हां. नाही, आता इथं आम्हाला कोणतरी सांगितलं की उपजिल्हा रुग्णालयच नाही टेंभुर्णीमध्ये
नाही आहे ना. आहे का, दिसते का तुम्हाला?
ते?
आरोग्यसेवा घेण्यासाठी आम्हाला अकलूज असू द्या, इंदापूर असू द्या, या ठिकाणी जावं लागते, आणि नसेल तर मग जाणार कुठं?
हां, म्हणजे बाहेरच्या तालुक्यात जावं लागतंय.
पर्याय दुसरा कोणता आहे मग?
मग एवढा मग त्यांनी 6 टर्म आमदार होते, मग तुम्ही विचारलं नाही का तुम्ही 6 टर्म आमदार होते?
कसं होतं आहे माहिती आहे का, प्रत्येक पंचवर्षिक आली का नाही, प्रत्येक वर्षी हेच प्रश्न असतात.
हां हां
आता तुम्ही 30 वर्षापासून हेच प्रश्न मीच ऐकतोय, पण जर ही कामं झाली असती तर हे प्रश्न तुम्ही मला विचारलेच नसते ना.
हां, बर,
जर उपजिल्हा रुग्णालय झालं असतं तर तुम्ही मला विचारलंच नसतं आरोग्य सुविधाचं की आहे का नाही.
हां,
मग याचा अर्थ असा आहे की ते झालंच नाही ना, असतं तर मग झालं दिसलं असतं ना लोकांना, असा विषय होता.
घडेल बदल, घडेल यंदा.
शेवटी कसं आहे माहिती आहे का, लोकांना जर बदल अपेक्षित असेल तर 100% लोकांनी बदल घडवण्याच्या दृष्टिकोनातून करतील.
हं. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
बदल घडावा ही माझी पण इच्छा आहे.
बर, होईल का?
100% होणार ना. लोकांनी ठरवलं, एखादा नवीन नेतृत्व दिलं तर 100% आश्वासन ची पूर्तता होऊ शकते.
बर. अभिजित पाटील आता त्यांचं कुठला पक्ष नाही, काय नाही, कुठल्या पक्षात त्यांना अजून अजून काय त्यांना पक्षाने कुठल्या हे केलं नाही, काय नाही.
हा,
सध्या तरी भाजपमध्ये नाहीत, राष्ट्रवादीमध्ये नाहीत.
बरोबर आहे. त्यांनी ते का सध्या अजून सध्या कोणत्या पक्षामध्ये असं एक स्टँड नाही आहे त्यांचा, ठीक आहे.
हां
पण कदाचित लोकांची इच्छा असेल की अभिजित आबांना म्हणजे शरद पवार गटाची जी तुतारी चिन्ह चिन्ह मिळावं, त्यांनी त्याच्यावर निवडणूक लढवावी, हा हा राहिला त्या पक्षाचा विषय.
हां
आबांनी त्यांच्यासाठी पक्षाकडून तिकीट मिळण्यासाठी किती प्रयत्न केले करत पण असतील ते आपल्याला काय माहीत नसेल.
हां हां
जे काय येईल ते चित्र असेल. आता विधानसभेच्या ज्यावेळेस निवडणूक आता एक तारखा होतील त्यावेळेस समजेल की आबा काय करतात, आबाची भूमिका आहे किंवा अपक्ष लढतील.
हां. समजा हां, अपक्ष लढले तर
अपक्ष जरी लढले तर जे तरुणांना जे वाटतंय ते तरुण करतील, दाखवतील.
करतील.
ओके.
बर.